माणसानं कठीण प्रसंगात कासवाप्रमाणे आपल्या पाठीचं कातड घट्ट करून दणकेही खावेत, परंतु योग्य वेळ येता सापाप्रमाणे फणा काढावा. जगात दोन अशी रोप आहेत जी कधी कोमेजत नाहीत आणि कोमेजली तर त्याचा काही इलाज नाही. पहिलं निस्वार्थी प्रेम आणि दुसरं अतूट विश्वास. लाखो क्षण अपूर्ण पडतात आयुष्याला दिशा देण्यासाठी. आपली एक चूक कारणीभूत ठरते ते दिशाहीन करण्यासाठी. किती कष्ट घ्यावे लागतात यशाचं शिखर चढण्यासाठी. क्षणभर गर्व कारणीभूत ठरतो वरून खाली पडण्यासाठी. जो डोळ्यातील भाव ओळखून शब्दातील भावना समजतो तो मन जिंकून कायम हृदयात राहतो. कुठला पण माणूस असंच नाही बदलत. काही घटना अशा घडतात की त्याला संपूर्ण बदलून टाकतात. माणसाजवळ त्याच्या आयुष्यभराची संपत्ती म्हणजे त्याचे चांगले विचार. कारण धन आणि बळ कोणत्याही माणसाला वाईट मार्गावर नेऊ शकतात, परंतु चांगले विचार माणसाला सदैव उत्तम कार्यासाठी प्रेरित करीत असतात. गुंठा गुंठा करून काही होत नाही. जाताना कोणी सोबत काहीच नेत नाही. कितीही कोरले बांध, भूक कधी संपत नाही. मेल्यावर तरी माणसांची संपत्ती कधी कामी येत नाही. काळी आई इथंच राहणार आहे, तुम्ही इथं राहणार नाही. मेल्यावर सातबारावर नाव सुद्धा राहणार नाही. नशिबात आहे त्यापेक्षा जास्त काहीच मिळत नाही. ज्यांच्याकडे खूप आहे त्यांना अन्न सुद्धा गिळत नाही. तरी सांगतो, माणसा जपून राहा, कारण जन्म पुन्हा मिळत नाही. ताकात लोणी असेल तर चालेल, पण लोण्यात ताक नसावं. कोळशात हिरा असेल तर चालेल, पण हिऱ्यात कोळसा नसावा. पाण्यात बोट असेल तर चालेल, पण बोटीत पाणी नसावं. त्याचप्रमाणे राजकारणात मैत्री असेल तर चालेल, पण मैत्रीत राजकारण नसावं.
मैत्री करायची तर अशी करायची की ती व्यक्ती आपल्याबरोबर बोलो या ना बोलो, पण त्या व्यक्तीनं कधी मैत्री हा शब्द जरी ऐकला की आपली आठवण आली पाहिजे. समाजात जो सरळ आणि सत्यानं वागतो त्याला नेहमीच अन्यायाचं घाव सोसावं लागतात, कारण जंगलात लहान मोठी वाकडी तिकडी अशी अनेक प्रकारची झाडं वाढलेली असतात, परंतु अशी झाडं कोणीच तोडत नाही. पण जी सरळ वाढलेली असतात त्यांना मात्र कुऱ्हाडीचं घाव सोसावं लागतात. माणसाच्या बाबतीत सुद्धा अगदी तसंच आहे. मला वेळच मिळाला नाही हो, नाही तर मी तुम्हाला नक्कीच भेटलो असतो. मला वेळच मिळाला नाही, नाहीतर मी तुमचं नक्की काम केलं असतं. ह्या सर्व लंगड्या सबबी असतात. समोरील माणूस आपला असेल तर त्याच्यासाठी वेळ हा असतोच. जोपर्यंत शरीर चांगलं तोपर्यंत जीवन चांगलं, म्हणून शरीर साथ देतंय तोपर्यंत जगून घ्या, भरभरून जगा, जीवनाचा भरभरून आनंद घ्या. काय माहीत शरीर केव्हा साथ सोडेल, मग लक्षात येऊन काय उपयोग. जगायचं तर राहूनच गेलं, म्हणून जगा. आयुष्यात दोन व्यक्तीपासून लांब राहावं, एक व्यस्त आणि दुसरा गर्विष्ठ. कारण व्यस्त माणूस त्याच्या मर्जीनुसार बोलणार आणि गर्विष्ठ माणूस त्याच्या मतलबानुसार आठवण काढणार. कुणाच्याही मागे जास्त धावू नका, तुमची किंमत कमी होईल. कारण